म्हणजे बिलकुलच काही नाही. इथं एक नाही पंधरा वर्षापासून आ- आ- पहिलेचे आमदार होते, आजचे आमदार आहेत की इथं काही रोजगार नाहीच आहे.
माहूरसारख्या शहरामध्ये तीर्थक्षेत्राचं ठिकाण आहे, तिथे व्यवस्था नाही तर गावखेड्यामध्ये काय परिस्थिती आहे?
पंधरा वर्षात Pradip naik साहेबांनी जे काम केलं ते काम मराठवाड्यातल्या कुठल्याही आमदाराला जमलं नाही.
Sachin Naik अ, सा साहेबासारखा एक पर्याय म्हणून आलेला आहे, त्याला लोक शंभर टक्के स्वीकारते.
आपण आहोत आज नांदेड जिल्ह्यातील किनवट माहूर या विधानसभा मतदारसंघात. या मतदारसंघाची आदिवासी बहुल मतदारसंघ म्हणून ओळख आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी पूर्णपीठ असलेल्या रेणुका मातेचं मंदिर, दत्तप्रभूंचं मंदिर, अनुसया मातेचं मंदिर देखील याच भूमीमध्ये आहे. या मतदारसंघाचा नेमका विकास झाला का? या वाडी तांड्यावर आपल्या शासनाच्या विविध योजना पोहोचल्या का? इथल्या समस्या काय आहेत त्या आपण या मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांसोबत जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत Kinwat-mahur Vidhan sabha मतदारसंघातील हे नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत या मतदारसंघामधील नेमक्या काय समस्या आहेत, इथला विकास झाला का, काय सांगाल?
आता जवळपास पंधरा वर्ष झाली अ, किनवट माहूर अ, विधानसभा क्षेत्रामध्ये ज्या प्रमाणामध्ये विकास व्हायला पाहिजे होता ते काही विकास झालेला नाही आहे. कारण जो आमदार येतो तो काही असं लोकांकडे लक्ष देत नाही. आत्ता तुम्ही सांगितल्याप्रमाणे इकडे फिरून आला गाव तांड्यामध्ये एकही रस्ते नीट झालेले नाही आहेत. जे झालेले आहेत ते अशाच अ, उखडून नेण्यासारखे या साधारण पावसामध्ये वाहून जाणारे अशा प्रकारचे रस्ते आहेत. दैनंदिन शेतकरी असेल, शेतमजूर असेल, त्यांच्या एवढ्या अडचणी आहेत की ते एवढे त्रस्त लोक आहेत की त्यांच्याकडे बघायला कोणाला ह्या लोकांना आजी माजी आमदारांना वेळ नाही आहे. माहूर हे क्षेत्र अशा प्रकारचं आहे, वेगवेगळ्या महाराष्ट्रातून भारतातून लोक या ठिकाणी येतात. ज्या प्रमाणामध्ये त्यांना सोयीसुविधा मिळायला पाहिजे त्या सोयीसुविधा नाही. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या ठिकाणी नाही. माहूरसारख्या शहरामध्ये तीर्थक्षेत्राचं ठिकाण आहे, तिथे व्यवस्था नाही तर गावखेड्यामध्ये काय परिस्थिती आहे? म्हणून या ठिकाणी या येत्या विधानसभा क्षेत्रामध्ये अशा प्रकारचा माणूस पाहिजे आहे त्यांना की जो सर्वांच्या अडीअडचणी जाणणारा आणि तो सर्वांच्या अडीअडचणीला धावून येणारा एकच माणूस या ठिकाणी आहे, सचिन भाऊ नाईक, जो या ठिकाणी सर्व समाजाला घेऊन चालणारा अ, युवा कार्यकर्ता, यंगस्टर आहे. आणि कुठेही तुम्ही इकडे गावखेड्यामध्ये सर्वेक्षण करा, त्या ठिकाणी सर्व समाजाचे लोक आज सचिन भाऊ नाईकांना डोक्यावर घेऊन या ठिकाणी हे फिरतात.
इथल्या समस्या बरेचसे काही पंधरा वर्षाच्या आधी, म्हणजे पंधरा वर्ष गेल्या पाच वर्ष सोडले त्याच्या आधी काही समस्या इथले पूर्ण झालेल्या आहेत. माहूरला द दत्तशिखर रेणुका मातेला रस्ता नव्हता, त्यावेळेस युतीचा सरकार असताना तो रस्ता झाला आहे. आज इथे भोजनची तळं आहे, तिथं आज जवळपास तेवीस चोवीस कोटीचं काम चालू आहे त्या सरकारच्या काळात. ह्या सगळ्या गोष्टी नाईक आमदार होते त्यावेळेस सगळं काही झालेलं आहे, परंतु काही उणीवा राहिलेले आहे ते पूर्ण होतील. आज आम्हाला नाही.
आरोग्याच्या समस्याच्या बाबतीमध्ये अ, या तालुक्यामध्ये खूप भयानक स्थिती आहे. अ, या तालुक्यात पाच आरोग्य केंद्र आहेत, पण त्या आरोग्य केंद्रावर वैद्यकीय अधिकारी नियमित राहतच नाहीत. नागरिकांना आरोग्य सुविधा मिळतच नाही. बऱ्याच आरोग्य केंद्रामधून अ, रुग्णांना माहूर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये रेफर करण्यात येते आणि इथून रेफर केल्यावर इथं पण इलाज होत नाही. इथून यवतमाळ किंवा नांदेडला रेफर करावं लागते. आरोग्य सुविधेच्या बाबतीत या भागात अ, गेल्या वीस वर्षापासून काही बरा तसा काही फरक पडलेला नाही.
माजी आमदार Pradip naik होते पंधरा वर्षा अगोदर, तर फार कामं झाली प्रत्येक गावात तांड्यामध्ये. हा पाच वर्षामध्ये कामं थांबलेले आहेत. आमदार साहेब सगळी जनता त्याच्यासाठी लढतो आज, हा Pradip naikच पाहिजे म्हणून. काही लोक म्हणतात की कामं झाले नाही, हे झाले नाही, हे सगळे गलत आहे. आमदार साहेब जेव्हा होत या वाडी तांड्याला रस्ताच नव्हता. साहेबाची पुण्य हर गा तांड्यामध्ये, हर खेड्यामध्ये, प्रत्येक बंजारा तांडा असो, बदा वलित दलित वस्ती असो, कुठे जरी असते, बंजारा तांड्यात म्हणूनच नाही, प्रत्येक गावात तांड्यामध्ये साहेबांनी रोड केले. रोड पांदन रस्ता, जिथं पांदन रस्ता होता, शिव होता, त्याला रोड केला. साहेबाचा उपकार जन्मोजन्मी फिटणार नाही या लोकांना.
आता खरं तर सर, या आमच्या एरियामध्ये जर विचार केला तर फक्त माहूरचा जर विचार केला किंवा किनवटचा जर विचार केला तर इथं माहूरमध्ये खरं तर विचार केला तर हे केवळ एक देवस्थानाचं ठिकाण म्हणून इथं कसतरी लोक म्हणजे एक काहीतरी उलाढाल होती व्यवसायाची. वास्तव जर विचार केला तर इथं कुठलाही एखादा कारखाना नाही किंवा कुठली एखादी म्हणजे अशी सोय नाही की जिथं आपण पोट भरण्यासारखं काम करावं, असं कुठेही नाही आहे. कारण इथं नामदेवरावजी केशवे साहेबाच्या काळामध्ये त्यांनी कारखान्यासाठी प्रयत्न केले होते, साखर कारखान्यासाठी, तो प्रयत्न आजपर्यंत यशस्वी झालेला नाही. परंतु आधीच्या काळामध्ये जर विचार केला तर आधीच्या काळापासून आजपर्यंत हा जो एरिया आहे तो खरं तर या सुविधेपासून आजही माघारलेला आहे. काहून तर इथं फक्त बेरोजगारी जास्त आहे. फक्त जर इथं जर कोणी जगत असेल तर केवळ या देवदर्शनामुळं जगतात लोक. कारण इथं ज्या लॉजिंग वगैरे आहेत त्या ठिकाणी लोक हळदी कुंकाचं किंवा ओटी खणा नारळाचं विकून कसं तरी आपला उदरनिर्वाह करतात. आणि याच्यानंतर माहूरच्या स्थानिक विचारात जर विचार केला तर काही लोक दुकान वगैरे देवीसारख्या ठिकाणी चालून हे स्वतःचा उदरनिर्वाह करतात. पण इथं खास अशी कुठली सुविधा नाही की जिथं आपण जसं दुसऱ्या ठिकाणी पुण्याला मुंबईला जातो किंवा तिथं आपल्याला एखादा जॉब करता, तिथं कारखाने वगैरे काय असतात, तशी इथं कुठली सुविधा नाही आहे सध्या.
निश्चितच.
ते बिलकुलच काही नाही. इथं एक नाही पंधरा वर्षापासून आ- आ- पहिलेचे आमदार होते, आजचे आमदार आहेत ते इथं काही रोजगार नाहीच आहे. इथं इथले लोक खूप अडचणीमध्ये आहे. इथले लोक पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी किंवा आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये जातात, तिकडे दुर्दैवी मृत्यू होतात. आज माझ्या गावामध्ये चार लोकांचे मृत्यू झाले असं बाहेर काम करायला गेलेत. इथं अशी परिस्थिती आहे. आजपर्यंत एक नाही, कालपर्यंत इथं पर्याय नाही होता. आज पर्याय एक नाही, Sachin Naik अ, सा साहेबासारखा एक पर्याय म्हणून आलेला आहे, त्याला लोक शंभर टक्के स्वीकारतील.
सर, येणारा जो आमदार आहे तर सर्वांचा विचार केला पाहिजे, ना की बा कोण्या पक्षाचा असो त्याच्याशी काही नाही, सर्वसामान्यांना घेऊन चालला पाहिजे. सर्वांचे जे नागरिकांचे जो प्रश्न असतील ते वरी पातळीवर नेऊन सोडला पाहिजेत. युवकांचा प्रश्न असो या शैक्षणिक असो या कोणतेही, जसं आरोग्याचं म्हटलं, काही ठिकाणी काही ठिकाणी रस्ते नाही, काही काही ठिकाणी लाईटची सुविधा नाही आहे, तशा गावामध्ये गेलं पाहिजेत. प्रत्येकांची भावना समजून घेतलं पाहिजेत आणि त्या मोठ्या पातळीवर नेऊन ते मांडलं पाहिजे सभागृहामध्ये. तसं आमदार आम्हाला हवं.
संघामध्ये रस्ते वगैरे आता चांगले आहे, लाईटची व्यवस्थासुद्धा चौकडे चांगली आहे. तसं नाही म्हणण्या म्हणजे चुकीचं आहे. ज्या ज्या आमदारांनी या मतदारसंघामध्ये निवडून आले त्यांनी आपल्या परीनं चांगले कामं केले. पंधरा वर्षात Pradip naik साहेबांनी जे काम केलं ते काम मराठवाड्यातल्या कुठल्याही आमदाराला जमलं नाही. आणि जे काम केलं तर शंकरांना धोंडगेंनी सांगितलं, साहेब म्हणे जे काम आम्हाला जमलं नाही ते तुम्ही करून दाखवलं. तुम्ही जर ते बंधारे पासाल, नाईक साहेबांनी केलेले कामं अतिशय चांगले कामं केले नाईक साहेब.
पंधरा वर्षात जे काही विकास झाला नव्हता ते या दोन वर्षात केवळ आणि केवळ Bhimrao Keram साहेबांमुळे झालेला आहे. पंधरा वर्षामध्ये बऱ्याच लोकांना रस्ते, नाल्या ह्याचा जो विषय होता तो कुठंतरी चिखलमध्ये जायचं यायचं काम पडत होतं, ते आज रोजी आहे आणि सगळ्या लोकांचं समाधान आहे. त्यानंतर आरोग्याच्या बाबतीत जर म्हटलं तर कोरोनाचा जो काही काळ होता पहिला, त्यामध्ये केराम साहेबांनी किनवट आणि माहूर मतदारसंघामध्ये जे काही मेडिकलच्या सुविधा आहेत त्या पूर्णपणे त्यांनी हे केलेल्या आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आज सुविधा उपलब्ध आहेत.
Bhimrao Keram जे इथले स्थानिकचे आमदार आहेत ते त्या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत आणि त्यांच्या मत या काळामध्ये विकास झाला असा दावा काही जण करत आहेत. तर मागील पंधरा वर्षा पंधरा वर्षापूर्वीपासून जे माजी आमदार होते Pradip naik यांनी देखील योजना या ठिकाणी आणल्या आणि Pradip naik यांच्या काळात देखील मोठ्या प्रमाणात विकास झाला असा दावा त्यांचे समर्थक आणि इथले सामान्य नागरिक करत आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.